नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता नववीचा इतिहासाचा दुसरा धडा, भारत एकोणावीसशे साठ नंतरच्या घडामोडी. बघा, या पाठामध्ये आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इसवी सन एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला. एकोणावीसशे पंचा पन्नासमध्ये संविधानाचा स्वीकार करत भारताचे सार्वभौम लोकशाही राष्ट्र निर्माण झाले, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एकोणावीसशे पन्नास नंतर मध्ये संविधानाचा स्वीकार करत भारताचे सार्वभौम लोकशाही राष्ट्र निर्माण झालं. भारतीय समाज बहुजिनसी असून या समाजात विविध भाषा, धर्म, वंश आणि जातींचे लोक राहत आहेत. स्वातंत्र्य प्राप्तीनंतरच्या सुरुवातीच्या काळात भारतातील आर्थिक, राजकीय आणि सामाजिक विकासाचे प्रश्नही सोडवायचे होते. नियोजन आयोगाची निर्मिती आणि औद्योगिकरणावर भर हा आर्थिक विकास साध्य करण्याचा व देशातील दारिद्र्याची समस्या, देशात त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणात दारिद्र्याची समस्या ही होती, ही समस्या दूर करण्याचा एक मार्ग म्हणून स्वीकारण्यात आला. निवडणुकांचे यशस्वी आयोजन आणि लोकशाही परंपरांवरील विश्वासामुळे आपल्याला राजकीय स्थैर्य प्राप्त करणे शक्य झाले. याचबरोबर दुर्बल समाज घटकांसाठीच्या कार्यक्रमांचा आणि धोरणांचा समावेश असलेल्या अनेक सामाजिक सुधारणा प्रत्यक्षात आणण्याचे प्रयत्नही त्यावेळेस झाले. आता एकोणावीसशे साठचे दशक जे होते, हा कालखंड आपल्याला बघायचा आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतरचा हा कालखंड आहे. तर बघा, भारताच्या राजकीय परिस्थितीवर परिणाम करणाऱ्या अनेक घडामोडी एकोणावीसशे साठच्या दशकात घडल्या. जसं पोर्तुगीजांच्या राजवटीखाली असलेला गोवा, त्यावेळेस पोर्तुगीज म्हणजे भारत स्वातंत्र्य झाला होता तरी सुद्धा पोर्तुगीज भारतात होतेच, म्हणजे पोर्तुगीजांच्या राजवटीखाली असलेला गोवा जे राज्य आहे आजचं, नंतर दमण आणि दीव या प्रदेशांची मुक्तता झाली व ते भारतीय संघराज्याचे भाग बनले. पोर्तुगीजांच्या राज्याचे गोवा, दीव आणि दमण होतं, तर हे राज्य भारताचं संघराज्याचा पार्ट बनले. उत्तरेकडील सीमारेषेवर भारत आणि चीन यांच्यात तणाव एकोणावीसशे पन्नास पासून वाढत होता. या तणावांची परिणिती अखेर दोन देशांमधील सीमारेषा युद्धात झाली. एकोणावीसशे पन्नास पासून हा तणाव वाढला चीन आणि भारत यांच्यामध्ये, त्यांच्यात युद्ध झालं. हे युद्ध मॅकमोहन एकोणावीसशे बासष्ट रेषेच्या क्षेत्रात झाले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात पंत प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू नी भारताचे नेतृत्व केले. ते भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार बनले. बघा, भारताच्या ते परराष्ट्र जे धोरण असतं आपलं, म्हणजे इतर देशांशी संबंध प्रस्थापित करणे, त्यांच्याकडनं वेगवेगळ्या गोष्टींचं आपल्या देशामध्ये वेगवेगळे बिझनेस आणणे, या सगळ्या परराष्ट्र धोरणामध्ये नेहरूजींनी फार मोठा त्यांचा वाटा आहे. भारताच्या सामाजिक आर्थिक विकासात त्यांनी घातलेली भर अत्यंत मोलाची आहे. एकोणावीसशे चौसष्ट मध्ये भारताचे पंत प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांचे निधन झाले. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री हे भारताचे प्रधानमंत्री झाले. म्हणजे भारताचे दुसरे प्रधानमंत्री कोण आपल्याला जर विचारलं तर हे लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे प्रधानमंत्री झाले. त्यांच्या कारकिर्दीत एकोणावीसशे पासष्ट मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काश्मीर प्रश्नावरून युद्ध झालं. एकोणावीसशे पासष्ट साली काश्मीर युद्धा प्रश्नावरून आपल्यामध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये हे युद्ध झालं. सोव्हिएत रशियाने दोन्ही देशात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. रशियाने त्यावेळेस आपल्या दोन देशामध्ये चाललेलं जे युद्ध होतं याच्यात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न त्यावेळेस त्यांनी केला होता. एकोणावीसशे सहासष्ट मध्ये तश्कंद येथे लाल बहादूर शास्त्रींचे निधन झाले. जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्रींनीच दिली होती. बघा, आजही आपण सव्वीस जानेवारी झालं, पंधरा ऑगस्ट झालं, या वेळेत या घोषणा आपण देतो. तर जय जवान जय किसान ही जी घोषणा होती ही घोषणा आपल्याला लाल बहादूर शास्त्रींनीच दिलेली होती. त्याद्वारे त्यांनी भारतीय शेतकरी व भारतीय सैनिक यांचे महत्त्व अधिरोखि अधोरेखित केलेले आहे. पंडित जवाहरलाल नंतर बघा एकोणावीसशे सहासष्ट मध्ये श्रीमती indira gandhi भारताच्या प्रधानमंत्री झाल्या. त्यांची निर्णय क्षमता प्रशंसनीय होती. बँकेचे राष्ट्रीयकरण, बघा आज बँकांचे जे राष्ट्रीयकरण झाले म्हणजे तुम्ही आज बघत असाल युनियन बँक झाली, महाराष्ट्र बँक झाली, पंजाब नंतर सिंडिकेट बँक झाली, आंध्र बँक झाली, या बऱ्याचशा बँक्स होत्या यांचं प्रायव्हेटायझेशन झालेलं होतं. पण ह्या बँक म्हणजे प्रायव्हेट होत्या, तर ह्या प्रायव्हेट बँकांचं त्यांनी राष्ट्रीयकरण त्या काळी ह्या इंदिरा गांधींनी केलं आणि हा फार मोठा निर्णय होता त्यावेळेसचा. व संस्थानिकेचे तनखे बंद करणे या त्यांच्या निर्णयांचे दूरगामी परिणाम झाले. दूरगामी परिणाम म्हणजे भविष्यात ते परिणाम भारतासाठी हे फायदेशीर ठरले. त्यांच्या कारकिर्दीत पाकिस्तानचे पूर्व पाकिस्तानच्या संदर्भातील दडपशाहीचे धोरण पूर्व पाकिस्तानमध्ये मोठे आंदोलन निर्माण करण्यास कारणीभूत ठरले. या आंदोलनाचे नेतृत्व शेख मुजीबुर रहमान यांच्या मुक्तिवाहिनीने केले. पूर्व पाकिस्तानच्या या समस्येचा परिणाम भारतावरही झाला, कारण कोट्यावधी निर्वासित तेथून भारतात आले होते. आता त्यानंतरचा कालखंड होता हा एकोणावीसशे सत्तरचं दशक. बघा एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालं. बघा एकोणावीसशे पासष्ट मध्ये जे युद्ध झालं ते भारत आणि चीनचं झालं, सॉरी हा भारत आणि चीनचं ते युद्ध झालेलं होतं. बघा आपण इथे बघितलं तर सॉरी हा एकोणावीसशे बासष्टमध्ये या दोन देशांमध्ये आपला तणाव निर्माण झाला होता, त्याच्यात युद्ध झालं होतं. एकोणावीसशे बासष्टमध्ये भारत आणि चीनचं युद्ध झालं. एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झाले. म्हणजे एकोणावीसशे पासष्टमध्ये आपण इथेही बघितलं बघा, एकोणावीसशे जेव्हा लाल बहादूर शास्त्री होते, एकोणावीसशे पासष्टमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात काश्मीर प्रश्नावरून युद्ध झालं होतं. एकोणावीसशे बासष्टमध्ये भारत आणि चीन यांच्यातील तणावामुळे ते ते एक युद्ध झालं होतं. आणि नंतरचं जे युद्ध झालं एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धा यांच्यात युद्ध झाले व त्यांची परिणिती स्वतंत्र बंगलादे बांगलादेशच्या निर्मितीत झाली. आणि हे जे युद्ध झालं एकोणावीसशे एकाहत्तर सालचं, तर याच्यामुळे स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती झाली. या कामी प्रधानमंत्री indira gandhi यांच्या कणखर नेतृत्वाचा वाटा महत्त्वाचा मानला जातो. शांततेच्या कारणांसाठी अणुऊर्जेचा वापर करण्याच्या आपल्या धोरणाचा एक भाग म्हणून भारताने एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमध्ये राजस्थान येथील पोखरण येथे जमिनी अंतर्गत यशस्वी अणुचाचणी केली. बघा, तुम्ही पोखरण याच्यावर एक चित्रपटही आलेला आहे, तर तुम्ही तो पाहिला तर तुम्हाला त्याच्याबद्दलही माहिती मिळेल. चित्रपटात सगळी माहिती खरी भेटेल असं नाही, पण याच्यावर तुम्ही डॉक्युमेंटरी नक्कीच सर्च करू शकता. ही पोखरण येथे झालेली जमिनी अंतर्गत यशस्वी अणुचाचणी केली. एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये सिक्कीमच्या जनतेने भारतीय संघराज्यात सामील होण्याच्या बाजूने मतदान केले आणि त्यानुसार सिक्कीमला भारतीय संघराज्याचा दर्जा मिळाला. हा एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये सिक्कीम हा भारताचा एक भाग झाला. या दशकात शासनाने संविधानातील आणीबाणी विषयक तरतुदींच्या आधारे राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली. बघा, याच काळात मात्र राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली. आणीबाणीच्या काळात भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क स्थगित करण्यात आले. आणीबाणीमुळे भारतीय प्रशासन व्यवस्थेत शिस्त आली. आणीबाणीचा एक हा फायदाही झाला की भारतीय प्रशासन अर्थव्यवस्था जी होती त्यात शिस्त आली. परंतु बघा, फायदा जसा झाला तसा काही तोटाही होता. त्याचबरोबर मानवी हक्कांचाही संकोच झाला. जसा फायदा होतो तसा तोटाही याच वेळेस झाला. राष्ट्रीय आणीबाणीचा काळ बघा, हा जो राष्ट्रीय आणीबाणीचा काळ होता हा खरा काळ काय, तर एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून ते एकोणावीसशे सत्याहत्तर म्हणजे जवळजवळ दोन वर्षाचा कालावधी राहिला हा पर्यंत राहिला. आणि त्यानंतर सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या. त्याच्यानंतर तिथे भारतामध्ये निवडणुका झाल्या आणीबाणी संपल्यानंतर. आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची निर्मिती केली. तेव्हा काँग्रेस पक्षाचं शासन होतं, पण आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर त्या काळामध्ये जे विरोधी पक्ष होते, काँग्रेसचे विरोधी विचारक पक्ष होते, त्यांनी जनता पक्षाची निर्मिती केली. नव्याने स्थापन झालेल्या जनता पक्षाकडून श्रीमती indira gandhiजींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव या निवडणुकीत झाला. म्हणजे बघा, मी तुम्हाला म्हटलो ना, जसं आणीबाणी घोषित केली, प्रशासन जरी चांगलं झालं असेल तरी सुद्धा याची त्यांना वाईट परिणाम त्या काळामध्ये भो-, भोगावे लागले. त्यानंतर मोरारजी देसाई, indira gandhiचा पराभव झाला आणि त्यानंतर मोरारजी देसाई हे प्रधानमंत्री झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार आपापसातील मतभेदांमुळे फार काळ टिकले नाही. बघा, अनेक पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं जे, अ, सरकार तयार झालं यांच्यामध्ये आपापसात मतभेद होते आणि मतभेदांमुळे हे प-, सरकार काही फार काळ टिकलं नाही. त्यानंतर चरण सिंग हे प्रधानमंत्री झाले. त्यांचे सरकार अल्पकाळ टिकले. चरण सिंगांचं सरकार सुद्धा कसं होतं, अल्पकाळ टिकलं. एकोणावीसशे ऐंशी मध्ये पुन्हा निवडणुका झाल्या आणि श्रीमती indira gandhi यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर आला. मग बघा, एकोणावीसशे ऐंशी साली ज्या निवडणुका झाल्या, बघा पहिल्यांदा त्या हरल्या क-, कधी, आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर दो एकोणावीसशे पंच्याहत्तर ते एकोणावीसशे सत्याहत्तर हा या कालखंडामध्ये आणीबाणी लागू होती. या आणीबाणीच्या काळामुळे, अ, ज्यावेळेस नंतर निवडणुका झाल्या तर अर्थातच, अ, नागरिकांचे काही शोषण झालं होतं. शोषण म्हणजे त्यांचे अधिकार दाबले गेले होते आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाचा मात्र पाडाव झाला आणि त्या काळामध्ये जनता पक्षाची निर्मिती झाली होती. जनता म-, पक्षामधून पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा जे, अ, प्रधानमंत्री म्हणून आले समोर ते झाले मोरारजी देसाई. पण त्यां-, जनता पक्षामधल्या सर, अ, जे इतर पक्ष होते त्यांच्या आपापसात मतभेद असल्यामुळे यांचं सरकार टिकलं नाही. एकोणावीसशे ऐंशी मध्ये पुन्हा निवडणुका झाल्यानंतर श्रीमती indira gandhi परत काँग्रेस पक्षाकडनं निवडून आल्या आणि त्या भारताच्या पदा-, प्रधानमंत्री झाल्या. नंतर ते एकोणावीसशे ऐंशीचे दशक, या दशकात भारतीय राजकीय व्यवस्थेला अनेक नव्या आव्हानांना सामोरे जावे लागले. जसं शिखांनी पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्याची मागणीसाठी आंदोलन सुरू केलं. या त्यावेळेस खलिस्तानी मुवमेंट सुरुवात झाली होती. या आंदोलनाने अतिशय उग्र स्वरूप धारण केले. या आंदोलनास पाकिस्तानचा पाठिंबा होता. खलिस्तानची मागणी केली शिखांनी आणि त्याला पाकिस्तानचा पाठिंबाही होता. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात आश्रय घेतलेल्या अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी भारतीय लष्कर पाठवावे लागले. म्हणजे सुवर्ण मंदिरामध्ये काही अतिरेकी लोक बसले होते, त्या अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी हे, अ, लष्कर पाठवावं लागलं, म्हणजे सैन्य पाठवावं लागलं. श्रीमित, श्रीमती indira gandhiजींच्या सुरक्षा रक्षक पथकातील रक्षकांनीच त्यांची हत्या केली आणि या गोष्टीचा विरोध म्हणून त्यांनी indira gandhi ची त्यावेळेस हत्या केली. याच कालखंडात ईशान्येकडील भारतात उल्फा संघ उल्फा संघटना, ईशान्येकडील भाग बरं का, उल्फा संघटनेच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन झाले आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये rajiv gandhi यांनी प्रधानमंत्री, बघा rajiv gandhi एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये प्रधानमंत्री म्हणून स्त्रोत सूत्रे हाती घेतली, यांनी सूत्र हाती घेतली. त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेत, राजीव गांधींचं सुद्धा योगदान फार मोठं होतं बघा, त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेत आणि विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक सुधारणा घडवून आणल्या आणण्याचा प्रयत्न त्या काळात केला. श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकाच्या समस्या सोडवण्यात राजीव गांधींनी पुढाकार घेतला. तमिळ समुदायाला देशांतर्गत स्वायत्तता देऊन एकसंध श्रीलंकेच्या कल्पनेला त्यांनी पाठिंबा दिला, परंतु त्यांच्या या संदर्भातील प्रयत्नांना यश मात्र आलं नाही. एकोणावीसशे एक्क्याण्णव एकोणनव्वद मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा पराभव झाला. बघा एकोणावीसशे एकोणनव्वद साली काँग्रेसचा सुद्धा पराभव झाला. एकोणावीसशे सत्याहत्तर साली सुद्धा काँग्रेसचा हा पराभव झालेला होता. यानंतर विविध पक्ष एकत्र येऊन जनता दलाचे, त्यानंतर पुन्हा विविध पक्ष एकत्र आले आणि जनता दलाचे विश्वनाथ प्रताप सिंग भारताचे प्रधानमंत्री झाले. इतर मागासवर्गीयांसाठीचे आरक्षण धोरणे धोरण हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे योगदान मानले जाते. पक्षातील अंतर्गत वादविवादांमुळे ते फार काळ प्रधानमंत्री पदावर राहू शकले नाहीत. एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये काँग्रेसचा पराभव झाला. नंतर विश्वनाथ प्रताप सिंग हे जनता दलाचे विश्वनाथ प्रताप सिंग हे भारताचे प्रधानमंत्री झाले. इथपर्यंत ठीक आहे. मागासवर्गीयांसाठी सुद्धा त्यांनी चांगले जे आरक्षण धोरण हे त्यांचे महत्त्वाचं योगदान होतं, पण प्रधानमंत्री पदावर मात्र ते जास्त काळ टिकू शकले नाही. का? तर पक्षातील वादांमुळे. आणि एकोणावीसशे नव्वद मध्ये चंद्रशेखर भारताचे प्रधानमंत्री झाले. त्यांचेही सरकार अल्पकाळ टिकले. एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये निवडणूक प्रचारादरम्यान श्रीलंकेतील लिट्टे, बघा श्रीलंकेतील लिट्टे या संघटनेने राजीव गांधीजींची हत्या केली. त्याच काळामध्ये एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये निवडणूक प्रचारादरम्यान श्रीलंकेतील जे लिट्टे ग्रुप्स होते त्या संघटनेने राजीव गांधींची मात्र हत्या केली. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकाच्या शेवटी जम्मू आणि काश्मीर, बघा एकोणावीसशे ऐंशीच्या दशकाच्या शेवटी जम्मू आणि काश्मीरमधील असोशन असंतोषाला सुरुवात झाल्याचे दिसते. ही समस्या अधिकाधिक वाढत गेली आणि तिने आता दहशतवादाचे स्वरूप धारण केले होत आहे.
येथील अतिरेकी कारवायांना काश्मीरी पंडितांना तेथून निघून जाण्यास भाग पाडले. या काळात एकोणावीसशे ऐंशीच्या काळामध्ये जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी संघटनांच्या ज्या कारवाया वाढल्या होत्या तर त्याचा दुष्परिणाम असा झाला, आता काश्मीरी पंडित जे होते, काश्मीरमध्ये राहणारे जे पंडित होते, तेथून त्यांना ते स्थान सोडून बाहेर जाण्यास, भारतात इतर ठिकाणी जाण्यास त्यांना भाग पडलं. एक्क्याण्णव एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतरचे बदल बघा, एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतर काय बदल झाले? जगाच्या आणि भारताच्या इतिहासात एक्क्या एकोणावीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे ठरले. सोव्हिएत रशियाचे या सुमारास विघटन झाले. सोव्हिएत रशिया जे होते या सुमारास विघटन झाले, म्हणजे तुकडे तुकडे झाले आणि जगातील शीतयुद्ध संपले, कारण बऱ्याचशा देशांमध्ये शीतयुद्ध हा प्रकार होता. भारतात पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली शासनाने भारतीय अर्थव्यवस्थेत अनेक बदल घडवून आणले. पी व्ही नरसिंहरावांच्या काळात अनेक बदल भारतीय अर्थव्यवस्थेत झाले. एकोणावीसशे सहासष्ट ते एकोणावीसशे सॉरी एकोणावीसशे शहाण्णव ते एकोणावीसशे नव्याण्णव या काळात भारताच्या लोकसभेत कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मात्र त्यावेळेस मिळालेलं नव्हतं. या काळात प्रधानमंत्री म्हणून atalbihari vajpeyi यांचंही नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, atalbihari vajpeyi, एच देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल यांनी काम काम पाहिले. अंतिमतः एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली, म्हणजे भारतीय जनता पक्ष आज म्हणजे आपण बीजेपी म्हणतो त्यांना, नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार सत्तेवर आले आणि atalbihari vajpeyi भारताचे प्रधानमंत्री त्यावेळेस झाले एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये. भारताचे पंतप्रधान प्रधानमंत्री कोण झाले? तर भारताचे प्रधानमंत्री atalbihari vajpeyi झाले. या atalbihari वाजपेयींचा तुम्हाला फोटो दिसत असेल, त्यांचं कार्यसुद्धा फार मोठं होतं. atalbihari vajpeyi यांनी पाकिस्तानबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न केला. पहिले असे प्रधानमंत्री होते की ज्यांनी भारताशी भारताने पाकिस्तानशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि आपला जो वाद होता तो मिटवण्यासाठी त्यांचा प्रयत्न होता, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही, पण ॲटलिस्ट त्यांनी प्रयत्न हा केला होता. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताने आणखी काही अणुचाचण्या करून स्वतःला अण्वस्त्रधारी राष्ट्र म्हणून घोषित केले. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल क्षेत्रात भारत आणि पाकिस्तान यांच्यात काश्मीर प्रश्नावरून युद्ध झाले. या युद्धात भारताने पाकिस्तानचा मात्र पराभव केला होता. या काळामध्ये भारताने त्यांचा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जे कारगिल युद्ध झालं होतं त्यात त्याचा मात्र पराभव भारताने पाकिस्तानचा केला होता, म्हणजे दुसऱ्यांदा सुद्धा भारताने त्यांचा पराभव केलेला आहे. नंतर भारतीय अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्था हा एक असा घटक आहे. अर्थ अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्यायासह समाजवादी समाज समाजवादी समाजरचना ही भारताच्या स्वातंत्र्यापासून भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये राहिली आहे. भारताला उद्योग उभारून आधुनिकीकरण म्हणजे भारतामध्ये उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते. बघा, भारतामध्ये वेगवेगळे उद्योगधंदे त्यावेळेस पूर्वीच्या काळात नव्हते, पण नक्कीच भारताला वेगवेगळे उद्योगधंदे भारतात सुरू करून स्वावलंबन प्राप्त करायचं होतंच. नियोजनाच्या द्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती, म्हणूनच योजना आयोग निर्माण करण्यात आला. बघा, नियोजन चांगलं असावं म्हणून यासाठी त्यांनी योजना आयोग त्यावेळेस निर्माण केला आणि पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आली. आणि त्यावेळेसच त्यांनी मात्र पंचवार्षिक म्हणजे पाच वर्षांसाठीची योजना आपण काय आखू शकतो असं त्यांनी सुरुवात केली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नरसिंह राव शासनाने आर्थिक सुधारणा घडवून आणण्यास प्रारंभ प्रारंभ केला. नरसिंह राव शासनाने काय केलं, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आर्थिक सुधारणा घडवून आणण्यास प्रारंभ केला. या आर्थिक सुधारणांना आर्थिक उदारीकरण असे म्हणतात. भारताची अर्थव्य आर्थिक व्यवस्था या धोरणामुळे भरभराटीस आली. आर्थिक सुधारणांसाठी आर्थिक उदारीकरण केलं त्यांनी. आर्थिक उदाहरणा उदारीकरणामुळे आपली आर्थिक व्यवस्था काय झाली, भरभराटी झाली. भारतातील परकीय गुंतवणूक मात्र या काळात वाढवली आणि ही गोष्ट फार गरजेची होती. भारतात परकीय गुंतवणूक वाढणं ही भारताच्या दृष्टिकोनातून एक चांगली घटना होती. उद्योग, वैज्ञानिक क्षेत्रातील कुशल व्यावसायिक भारतीयांनी भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत केली. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योगांनाही रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या. एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतर झालेल्या या बदलांचे वर्णन जागतिकीकरण असे करण्यात आले. म्हणजे एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतर ज्या काही बदल झाले आपल्या भारतामध्ये त्याला नाव देण्यात आलं जागतिकीकरण. नंतर आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. भारत हा एक फार म्हणजे अंधश्रद्धा असलेला देश होता, पण विज्ञान आणि तंत्रज्ञानात सुद्धा भारताची प्रगती खूप चांगली केली. बघा, भारताने स्वावलंबनासाठी जे प्रयत्न केले त्या दोन महत्त्वाच्या घटनांचा समावेश करता येईल. जसं एकोणावीसशे पासष्ट मध्ये सुरू झालेल्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन होते. हरित क्रांती भारतात निर्माण झालेला एक मोठा आणि खूप चांगला बदल होता. त्यांनी नव्या शास्त्रीय तंत्राचा वापर करून अन्नधान्याचे उत्पादन वाढवले. म्हणजे शेतकरी त्या काळामध्ये फार असे और जुन्या विचारांचे होते, जुन्या चालीरीतींचे होते, जुन्याच पद्धतीने ते शेती करायचे, पण त्यांनी त्यावेळेस शास शास्त्रीय तंत्राचा वापर करून अन्नधान्याचं उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी प्रयत्न केले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या दुग्धोत्पादनातील सहकारी चळवळीच्या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मात्र मोठ्या प्रमाणावर वाढले. म्हणजे दुधातील ती एक क्रांतीच मानली जाईल. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या दुग्धोत्पादनातील सहकारी चळवळीचा प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मात्र मोठ्या प्रमाणावर झाले. याला धवल क्रांती असं नाव दिलं गेलं. याला असं धवल क्रांती असंही म्हटलं जातं.
अणुशक्ती आणि अवकाश संशोधनाच्या क्षेत्रातही भारताने अधिक प्रगती केली. अवकाश संशोधन हा शब्द तुमच्यासाठी कदाचित नवीन असेल, अणुशक्ती तुम्ही ऐकलेलेच आहे. अवकाश संशोधन, आकाशातील संशोधन, हा सोप्या भाषेत सांगतो. डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया घातला. अणुशक्तीचा वापर वीज निर्मिती, औषधे आणि संरक्षण यांसारख्या शांततेच्या कारणासाठी करण्यावर भारतात भर आहे, भारताचा भर आहे. अवकाश तंत्रज्ञानातही भारताने भरीव कामगिरी केली आहे. म्हणजे एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. आज भारताकडे एक यशस्वी अवकाश कार्यक्रम असून त्या अंतर्गत अनेक उपग्रह अवकाशात सोडलेले आहेत. दूरसंचार क्षेत्रातही बघा, दूरसंचार क्षेत्र म्हणजे आपण आज जे टी व्ही वगैरे जे बघतो, दूरसंचार क्षेत्र, आपण फोन वापरतो, यातही लक्षणीय प्रगती झालेली आहे. सामाजिक क्षेत्रात बदल त्यानंतर घडून आले. बघा, याच दरम्यानच्या काळात भारताच्या सामाजिक क्षेत्रातही अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले. त्यातील काही बदल हे महिलांच्या सक्षमीकरणाच्या समस्येशी संबंधित आहेत. बघा, त्यावेळेस असं लक्षात आलं की महिलांचं सक्षमीकरण करणं हे गरजेचं आहे आणि त्याच्या संदर्भात येणाऱ्या समस्या सुद्धा त्यांच्या लक्षात आल्या. तर काही वंचित घटकांच्या उन्नतीसाठी स्वीकारण्यात आलेल्या धोरणांशी संबंधित आहेत. देशातील महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत, बघा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला आणि बाल विकास विभाग स्थापन करण्यात आला. हा एकोणीसशे पंच्याऐंशी साली, हे लक्षात घ्या, महिला आणि बाल विकास विभाग हा एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेला आहे. स्त्रियांना सामाजिक न्यायाची हमी मिळावी आणि योजनांच्या कार्यवाहीस मदत व्हावी म्हणून जे कायदे करण्यात आले त्यात हुंडा प्रतिबंध कायदा हा त्यावेळेस सुद्धा पारित करण्यात आला. समान वेतन कायदा म्हणजे स्त्रियांना पुरुषांना समान वेतन मिळावं हा सुद्धा कायदा त्यावेळेस प्राप्त पारित करण्यात आला, यांचा समावेश होता. त्र्याहत्तराव्या व चौऱ्याहत्तराव्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागा ठेवण्यात आल्या, कारण की बऱ्याच शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागा नव्हत्या, पण त्यावेळेस मात्र या राखीव जागा ठेवण्यात आलेल्या होत्या. संविधानकारांना असे वाटले होते की जाती व्यवस्थेमुळे भारतीय समाजातील काही समाज घटकांना सन्मान आणि समान संधींपासून वंचित राहावे लागते. या समस्येवर उपाय शोधण्यासाठी एकोणावीसशे त्रेपन्न मध्ये काकासाहेब कालेलकर आयोग स्थापन करण्यात आला. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली इतर मागासवर्गीयांच्या समस्येचा विचार करण्यासाठी आणखी एक आयोग नेमण्यात आला. विविध सेवा आणि संस्थां संस्थांमध्ये मागास समाज घटकांना योग्य प्रतिनिधित्व उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षणाचे धोरण, म्हणजे यावेळेस मात्र आरक्षणाचं धोरण हे स्वीकारण्यात आलं होतं. जसं अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींच्या समाज घटकांना उच्चवर्णीयांची भीती, हिंसा आणि दडपशाही यांपासून मुक्त राहून प्रतिष्ठेने आणि आत्मसन्मानाने जगता यावे म्हणून एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये शासनाने अत्याचार विरोधी म्हणजे ॲट्रॉसिटी हा जो कायदा पारित केला की उच्चवर्णीयांकडून यांना कुठलाही त्रास नको व्हायला यासाठी अत्याचार विरोधी अत्याचार विरोधी ॲट्रॉसिटी कायदा संमत केला. मग जागतिकीकरण त्यानंतर घडण्यात आलंय. जागतिकीकरण काय बघूया आपण. जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज आणि संस्कृती अशा सर्व क्षेत्रांमध्ये अनेक बदल घडवून आणले. त्यातील काही बदलांची चर्चा वरील परिच्छेदांमध्ये केलेली आहे आपण. जागतिक पातळीवर अनेक क्षेत्रांमध्ये एक महत्त्वाचा देश म्हणून भारत उदयास आला होता. जसं जी ट्वेंटी, आता आपल्याकडेही जी ट्वेंटी हे झालं होतं, नंतर जी ट्वेंटी आणि ब्रिक्स म्हणजे Brazil, Russia, India, China, South Africa यांसारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा भारत एक महत्त्वाचा सदस्य आहे. दूरसंचार तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील एक महत्त्वाची क्रांती भारताने अनुभवलेली आहे. भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल आपण ज्याला म्हणतो भ्रमणध्वनी, भ्रमणध्वनी शब्द शब्दच तुमच्यासाठी कदाचित नवीन असेल, आपण मोबाईलच म्हणतो. आणि अंतर्जाल, अंतर्जाल म्हणजेच इंटरनेट. उपग्रहावर आधारित दूरसंचार सेवा संपूर्ण भारतात पसरल्या आहेत. राजकीय क्षेत्रातही एक स्थिर लोकशाही कशी यशस्वीरित्या कार्य करत आहे हे भारताने जगाला दाखवून दिले आहे. याचा परिणाम म्हणून भारतीय लोकांच्या आणि विशेषतः युवकांच्या जीवनशैलीत खूप बदल झाला आहे. हे बदल त्यांच्या आहारविषयक सवयी, पोशाख, भाषा, समजुती यातून दिसून येते. पुढील पाठात आपण भारतात पुढील काही अंतर्गत आव्हानांचा अभ्यास करणार आहोत. माझ्या मते तुम्हाला हा धडा नक्कीच समजला असेल. यानंतर आपण या धड्याचे प्रश्न उत्तर नक्कीच तुमच्यासाठी मी घेऊन येईल. हा धडा आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.